लालदेव फाटा येथे संत सेवालाल महाराज 286व्या जयंतीनिमित्त लेंगी स्पर्धा व यात्रेचे आयोजन. जालना तालुक्यातील लालदेव फाटा मानेगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त लेंगी स्पर्धा व यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. 15 फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच लेंगी स्पर्धेचे उद्घाटक समाजसेवक अविनाश चव्हाण यांनी केले. 16 फेब्रुवारी रोजी लैंगिक स्पर्धेचे आयोजन संपन्न झाले व परिसरातील महिला व पुरुषां संघांनी उत्कृष्ट नृत्य सादर केले. तसेच नागरिकांनी लेंगी स्पर्धा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी जगदीश्वर नंद महाराज यांचे प्रवचन झाले. तसेच लेंगी स्पर्धकांना एकूण 61,000 रुपयाचे बक्षीस वाटप करण्यात आले. तसेच यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, कल्याणराव काळे, अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार अरविंद चव्हाण, भास्कर दानवे, भास्कर आंबेकर, अशोक पांगारकर, गोवर्धन कोल्हे, वसंतराव शिंदे, पांडुरंग पोहेकर व अनेक मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
जेवण करे साई कोई जार छेनी, देवेरो प्रसाद लेर बाद घरेन जायरो। साहेब प्रसाद खाय साई कोई जार छेनी, भगवान प्रसाद लेरो छे।
तन मन धनती मानवी। कारण केरो प्रेम। हे देवेरी लीला जपणारी, मने भावेती भक्ती देवेर प्यारीचा। हे देवेरी लीला जपणारी, देवेरी लीला जपणारी, करो जागा।